नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रात नवीन सत्ता स्थापनेच्या <clears throat> कामाला वेग आला आहे. महायुतीचं सरकार सत्तेवर येणार हे जवळपास जवळपास म्हणण्यापेक्षा निश्चितच आहे. आणि आता त्रांगडा, आता जी चर्चा सुरू आहे ती मुख्यमंत्री कोण होणार, त्यानंतर महायुतीचे जे तीन घटक पक्ष आहेत त्यातील कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद देण्यात येणार किंवा मिळणार अशी ही चर्चा सुरू आहे. आज घडीला तर भाजप हा महायुतीतील सर्वात मोठा घटक पक्ष आहे. 135 आता त्यांचं संख्याबळ सभागृहात झालं आहे. त्यामुळं साहजिकच भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा अशी भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांची, कार्यकर्त्यांची आणि महाराष्ट्र राज्यातील पक्षाच्या नेत्यांची पण इच्छा आहे. तर भाजपचे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावे असं <clears throat> याला महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षानंही संमती दिली आहे. आता त्रांगडा आहे ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं. शिवसेनेचे जे नूतन आमदार विजयी झाले त्यांचं म्हणणं असं की प्रचारात एकनाथ शिंदेचा चेहरा पुढं करून महायुतीचा प्रचार करण्यात आला होता आणि त्यांनी घेतलेले धाडसी निर्णय, मुख्यमंत्री लाडकी बहीण यामुळंच महायुतीला अशी एकदम बंपर मेजॉरिटी प्राप्त झाली आहे. त्यामुळं महायुतीनं एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री करावं अशी त्यांची मागणी आहे. आणि नेमकं त्यामुळंच आज अनेकांनी परवापासूनच 25 नोव्हेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल असं सांगितलं जात होतं, पण आज काही शपथविधी होणार नाही. याला कारण हे आहे, आज विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे दिल्लीला जात आहे आणि दिल्लीत ते अमित शहा यांची भेट घेतील आणि इथं ही जी भेट होईल, या भेटीत जी बैठक होईल त्या बैठकीत मुख्यमंत्र्याच्या नावावर शिक्कामोर्तब होईल आणि जे 44 मंत्री करायचे आहेत त्याचा कुठल्या पक्षाला किती वाटा मिळेल ह्यावरही शिक्कामोर्तब होणार आहे. यात शक्यता राजकीय विश्लेषकांच्या मताप्रमाणे भाजप किमान 20 ते 22 मंत्रीपद त्यांच्याकडे घेईल.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला 12च्या आसपास मंत्रिपदं दिली जातील, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला 10 मंत्रिपदं येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काल राज्य निवडणूक आयोगाने नवनिर्वाचित 288 आमदारांची यादी, त्याचं निघालेलं नोटिफिकेशन आदी राज्यपाल <clears throat> यांची भेट घेऊन त्यांच्याकडे सादर केलं आहे. राज्यपालांची आज त्याच्यावर सही होईल आणि महाराष्ट्राची 15वी विधानसभा अस्तित्वात आली असं अध्यादेश ते काढतील. त्यामुळं मग राज्यात राष्ट्रपती राजवटीचं शक्यता फार मंदावली आहे किंवा दूरच झालेली आहे. त्यामुळं आणखी 2-3 दिवस चर्चेची गुऱ्हाळं चालतील आणि मग मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडेल. धाराशिव जिल्ह्यातून तसं गेल्या मंत्रिमंडळातील आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले तानाजी सावंत आणि आता भाजपत रुळलेले असे तुळजापूरचे दुसऱ्या वेळी निवडून आलेले भाजप पक्षाकडून आमदार असलेले राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील या दोघांच्या नावाची चर्चा सुरू आहे. या दोघांपैकी कोणाचा मंत्रिमंडळात नंबर लागेल हे त्यांची त्यांची पक्षश्रेष्ठी ठरवेल. पण आज घडीला तानाजी सावंत यांच्यापेक्षा राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांचं पारडं थोडं जड वाटतंय आणि त्यांना त्या नव्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. <clears throat> तसं एकनाथ शिंदे यांचे उजवे हात म्हणून समजले जाणारे तानाजी सावंत यांना एकनाथ शिंदे डावलणार नाहीत ही शक्यता नाकारता येत नाही. मात्र बोलघेवडे, वाटेल ती वक्तव्य करणे आणि आपणच काहीतरी वेगळे आहोत हा दाखवण्याचा स्वभाव हा <clears throat> Tanaji Sawant यांना नडू शकतो. आणि समजा मुख्यमंत्री जर <clears throat> भाजपचा झाला तर तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळं आता काय घडतंय, काय घडेल त्याचा एक 2-3 दिवसात आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. तोपर्यंत आपण वाट पाहूया. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. <clears throat>